अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये गुरुवारी पहिल्या दिवशी गायिका मैथिली ठाकूरच्या भक्तिगीतांनी अंबरनाथकर मंत्रमुग्ध झाले. अभिनेता संजय दत्त यांच्या हस्ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आंध्र प्रदेशातील राज्यसभा खासदार CM Ramesh यांच्या उपस्थितीत या आर्ट फेस्टिवलचे शानदार उद्घाटन करण्यात आले. पहिल्याच दिवशी अंबरनाथकरांनी फेस्टिवलला उदंड प्रतिसाद दिला. अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिराच्या प्रांगणात यंदा सातवा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. या फेस्टिवलच्या उद्घाटनासाठी अभिनेता संजय दत्त यांनी उपस्थिती लावली. आधी प्राचीन शिवमंदिरात भगवान महादेवाची पूजा आणि अभिषेक संजय दत्त यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासमवेत त्यांनी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचे उद्घाटन केले. यावेळी बोलताना, मी महादेवाचा मोठा भक्त असून लहानपणीपासूनच मी अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराबद्दल ऐकलं होतं, मात्र इथे येण्याची संधी मिळाली नव्हती. आज माझे लहान भाऊ खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामुळे मला अंबरनाथला येऊन प्राचीन शिवमंदिरात दर्शन घेता आलं आणि तुम्हालाही भेटण्याची संधी मिळाली, असं अभिनेता संजय दत्त अंबरनाथकरांशी संवाद साधताना म्हणाले. तसंच येताना मी या परिसराचा जो काही विकास झालेला पाहिला ते पाहून मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दाद देतो की त्यांना मतदारसंघात इतकी मेहनत घेतली आहे, असे म्हणत त्यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कामाचेही मनापासून कौतुक केले. तर केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे कौतुक केले. खासदार शिंदे हे सतत काही ना काही कार्यक्रम आयोजित करत असतात, ज्यांना समाजकारणाचा ध्यासच असतो. त्यानंतर अंबरनाथकरांनी गायिका मैथिली ठाकूर सुरेल भक्तगीतांच्या मैफिलीचा आनंद घेतला. मैथिलीने राम आएंगे या गाण्याने आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करत प्रभू श्रीरामाची सुरेल गाणी सादर केली. त्यानंतर मनी नाही भाव देवा मला पाव, भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा, ओ लाल मेरे, कानडा राजा पंढरीचा, माझे माहेर पंढरी अशी एकापेक्षा एक सुरेल भक्तिगीते सादर करत मैथिली ठाकूरने अंबरनाथकरांना मंत्रमुग्ध केले. यानंतर गायिका मैथिली ठाकूर अंबरनाथकरांनी दिलेल्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल आभार मानले. मी मागच्या वर्षी या फेस्टिवलला आले होते.
यावर्षी मला मुख्य कार्यक्रमात कला सादर करता आली, यासाठी मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार मानते. तसेच प्राचीन शिवमंदिराची ख्याती जगभरात पोहोचावी यासाठी 7 वर्षापासून या फेस्टिवलचे आयोजन केले जात असून या फेस्टिवलला आतापर्यंत अनेक नामवंत कलाकार येऊन गेले आहेत. यंदाही जागतिक कीर्तीच्या कलावंतांचे उत्कृष्ट कला सादरीकरण अनुभवण्याची संधी अंबरनाथकरांना मिळणार असून पहिल्या दिवशी दिलेल्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल अंबरनाथकरांचे आभार मानतो, असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले.
बता नहीं सकते शब्दों में, हमेशा अंबरनाथ आकर के इतना अच्छा लगता है. पिछली बार भी बहुत अच्छा लगा था, इस बार उससे भी ज़्यादा अच्छा लगा. पिछली बार बिल्कुल सुबह सुबह 6 बजे का जो परफॉर्मेंस का टाइम था, बहुत ही दिव्य माहौल था. अभी इतने सारे लोगों के बीच में इतने सारे भजनों को प्रस्तुत किया, बहुत अच्छा लगा. और मैं धन्यवाद कहना चाहती हूँ डॉक्टर श्रीकांत शिंदे को, जिन्होंने मुझे यहाँ पे बुलाया. Doctor Shrikant Shinde foundation, doctor Shrikant Shinde ji, बहुत बहुत उनका सपोर्ट मिलता रहता है, प्यार मिलता रहता है. बहुत.